आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळे प्रभाग क्रमांक 2 नगावबारी व फॉरेस्ट कॉलनी लगतच्या रस्त्यावर जाण्या येण्यासाठी धुळे शहराचे आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली मुरुम टाकून जेसीबी लावून नागरिकांसाठी सोय करून देण्यात आली. सदर रस्त्यावर पायी चालणे देखील मुश्किल होते, म्हणून सर्व नागरिकांनी धुळे शहराचे आमदार अनुपभैया अग्रवाल यांना रस्त्यासाठी निवेदन देण्यात आले होते. सध्या रस्त्यावर मुरुम टाकून जेसीबी लावून नागरिकांसाठी जाण्या येण्यासाठी रस्ता तयार करून देण्यात आला. यावेळी अमोल भाऊ सूर्यवंशी, ईश्वर भाऊ गोसावी, शांताराम भाऊ लोणारी, दत्तात्रय कसेकर, राज चव्हाण, सुशील लोणारी, विमलबाई माळी, कल्पनाबाई लोणारी, बडगुजर मावशी, रत्नाबाई पाटील, वैशालीताई बडगुजर, बेबीताई लोणारी यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी आभार मानत समाधान व्यक्त केले.
नव्हतं चालायला, खड्डे होते, म्हातारे लोक पडत होते, मुलांना चालायला जागा नव्हत्या, पूर्ण चिखल आहे आमच्या गावात, आमच्या गल्लीमध्ये. पण आज मुरुम टाकून सनी आम्हाला चालण्यासाठी जागा करून दिली आहे अमोल मराठे यांनी. आम्हाला तेवढं सहकार्य करा आणि आमच्या गल्लीत लवकरात लवकर रोड आणि गटरी येऊ द्या.
मी रत्ना जगताप बोलते. इथं <clears throat> नगावबारीवर खूप 40 वर्षापासून इतकं गटरी वगैरे सगळी इतकी घाण आहे आणि लोक मागच्या वर्षी बी आले होते, सगळेजण येऊन बघून गेले, फोटो वगैरे काढले, सगळं काढले. तुमच्या गल्लीमध्ये आम्ही लाईट लावून देऊ, रोड बनवून देऊ, सगळं काय करून देऊ, गटरी काढून देऊ, पण कोणीच काही केलं नाही. आम्हाला सगळ्यांना उभं केलं, सगळ्यांना उभं करून असं फोटो काढून घेऊन गेले, पण काहीच केलं नाही त्यांनी.
भरपूर निवडून आले, पण आम्हाला कोणीच काही सहकार्य केलं नाही आहे.
फक्त सांगून गेले उद्याच्या उद्या तुम्हाला लाईट लावून देतो. बस दिवाळी बी गेली, दसरा गेला, सगळे गेले, वर्ष पलटून गेलं तरी अजूनपर्यंत नगावबारीमध्ये काही नाही. इतके मोठे मोठे खड्डे वगैरे सगळे काही इतकं घाण आहे इतकं इथं खूप आणि खूप.
नगावबारी येते, नगावबारी फॉरेस्ट कॉलनीला लागून हा नगावबारीचा आणि फॉरेस्ट कॉलनीचा लई महत्त्वाचा रोड आहे. पण या रोडावर आजपर्यंत कोणी मंजूर झाला पेपरात येतं, पण त्याचं टेंडर कोण घेतं, काय होतं, काम का चालू होत नाही काय माहिती. पण इथं आहे ना चालायला बी जागा नव्हती. मग इथल्या सगळ्या नागरिकांनी धर्मयोद्धा आपले अनुपभाई अग्रवाल आहे धुळे शहराचे आमदार, त्यांच्याकडे कपेत मानली. मग अनुपभाईंच्या मार्गदर्शनाने इथं मी मुरुम टाकून दिला. आज कमीत कमी 30 ट्रॉले मुरुम लागलाय आणि जेसीबी आणून इथं जाण्या येण्यासाठी आता नागरिकांसाठी सोय करून दिली. त्याबद्दल धुळे शहराचे आमदार अनुपभाई अग्रवाल यांचे आभार व्यक्त करतो नागरिकांच्या वतीने. आणि एक विनंती आयुक्त मॅडमांना की याचा टेंडर काढून लवकरात लवकर रोडाचं काम चालू करावं ही विनंती.
भाजीपाला विक्रेत्यांना पोटावर मारणाऱ्यांविरोधात कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा व्हेजिटेबल मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष माजी नगरसेवक महादेव भैया परदेशी यांनी आज भाजीपाला विक्रेत्यांसोबत महामोर्चा काढण्यात आला. मोर्चा खंडेराव महाराज मंदिर, आग्रा रोड येथून पाचकंदील मार्गे महापालिका आयुक्त कार्यालयापर्यंत काढण्यात आला. आयुक्तांना निवेदन देण्यात आले. त्यात धुळे शहरामध्ये अचानकपणे आग्रा रोडवर व इतर ठिकाणी लोडगाडी व पथारी लावून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे शेकडो तरुण व महिला व्यावसायिकांची छळवणूक व विक्री साहित्य जप्त केले जाते. कारवाईला विरोध नाही, परंतु ज्यांना विस्थापित केले असे शेकडो परिवारांचे पुनर्वसन करण्याची तसदी महापालिकांकडून का घेतली जात नाही? सदर व्यावसायिकांची कारवाई थांबून व्यवस्था होईपर्यंत लोकांचा माल जप्त करणे, भाजीपाला फेकून देणे व मारहाण करण्यापर्यंत प्रशासनाने जाऊ नये. महिला व तरुणांना झालेली मारहाण संदर्भात चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी, असे लेखी निवेदन म्हटले आहे. धुळे शहरात बहुतांश ठिकाणी भाजीपाला विक्री बंद होती. भाजीपाला मार्केट, दत्त मंदिर परिसरात कडकडीत बंद पाळण्यात आला. भाजीपाला फेरीवाले यांचे त्वरित पुनर्वसन करावे, शिवसेना उबाठाचे निवेदन. धुळे शहराचा केंद्रबिंदू असलेल्या पाचकंदील परिसर असो की शहरातील इतर परिसर, कायमस्वरूपी फेरीवाला आणि जेवढेही मोठे अतिक्रमण असतील ते त्वरित काढा, याला आमचा संपूर्णपणे पाठिंबा आहेच. महानगरपालिकेने फेरीवाल्यांचे पर्यायी जागेवर जाण्यासाठी संधी उपलब्ध करून द्या. मग त्यानंतर कायमस्वरूपी सोय महानगरपालिका क्षेत्रातील त्यांना कोणकोणते रस्ते फेरीवाला मुक्त करण्यासंदर्भात कायमस्वरूपी धोरण निर्माण करावे. फेरीवाल्यांचे 100% पुनर्वसन किंवा पर्यायी जागा द्यावी. परिणामी छोट्या व्यवसाय करणाऱ्यांचे आर्थिक नुकसान होणार नाही. फेरीवाल्यांवरील अन्याय सहन केला जाणार नाही, अशा आशयाचे निवेदन शिवसेना उबाठाच्या वतीने मनपा प्रशासनाला देण्यात आले. शहरात रस्त्यावर व्यवसाय करणारे फेरीवाले, भाजीवाले, फळवाले हे 70% हिंदू असून त्यात 30% मुस्लिम बांधव आहेत. अतिक्रमणाच्या नावाखाली वाहतूक व्यवस्थेच्या आड होणारा हिंदू फेरीवाल्यांवरील अन्याय सहन करण्यापलीकडचा असून गेल्या 4 दिवसात हिंदू व्यावसायिकांना हजारो रुपयांचा तोटा झालेला आहे. शहरात पार्किंग, हॉकर्स व नो हॉकर्स झोनसह रहदारीचा प्रश्न जटिल होत आहे. फेरीवाल्यांचे पुनर्वसन यासाठी फेरीवाल्यांच्या ज्वलंत प्रश्नासाठी तातडीची पोलीस विभाग, महानगरपालिका यांच्या संयुक्त सहभागाने सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी व फेरीवाला संघटनेची बैठक आयोजित करण्यात यावी. या कामी दिरंगाई न करता उपाययोजना करण्यास प्राधान्य द्यावे. हिंदूंवरील अन्याय शिवसेना उबाठा सहन करणार नाही, अशा आशयाचे निवेदन जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, भगवान करणकाळ, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाणे, संदीप सूर्यवंशी, निंबा मराठे, सुनील पाटील, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, कपिल लिंगायत, शिवाजी शिरसाळे, अजय चौधरी, संदीप चौधरी, निलेश कांजरेकर, सागर निकम, अनिल शिरसाट, विष्णू जावडेकर, अरुण पाटील, तेजस सपकाळ आदींनी दिले.
धुळे शहरामध्ये हॉकरचा आणि फेरीवाल्यांचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये आज शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही आयुक्त मॅडम यांना भेटलेलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही अशी मागणी केलेली की संपूर्ण धुळे शहरातील हॉकर्स आणि फेरीवाल्यांचा प्रश्न सोडवण्याकरता या ठिकाणी सर्वपक्षीय प्रतिनिधींची एक बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात यावी, ज्याच्यामध्ये धुळे शहरामध्ये सर्व जे हॉकर्स आणि फेरीवाले वेगवेगळ्या ठिकाणी बसतात त्यांचे देखील प्रतिनिधी त्या ठिकाणी बोलवण्यात यावे. या बैठकीला धुळे महानगरपालिका प्रशासन, जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन यांची एकत्रितरित्या बैठक करून या ठिकाणी नव्याने या संदर्भामध्ये सगळ्या कमिट्या त्या ठिकाणी गठीत कराव्यात आणि त्या कमिट्यांच्या माध्यमातून या ठिकाणी नव्याने हॉकर झोन निर्माण करावेत.
धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी अजित शेख रुजू, ग्रामीण विकासाला गती मिळण्याची अपेक्षा. राज्यात नुकत्याच झालेल्या प्रशासकीय बदल्यांनुसार IAS अधिकारी अजित शेख यांनी आज सायंकाळी धुळे जिल्हा परिषदेचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला. त्यांच्या नियुक्तीमुळे धुळे जिल्ह्याच्या ग्रामीण विकासाच्या कामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अजित शेख यापूर्वी मुंबई येथे शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत होते. शासनाने केलेल्या बदल्यांमध्ये त्यांची धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली. विशेष म्हणजे शेख यांना धुळे जिल्ह्याचा दांडगा अनुभव आहे. याआधी त्यांनी धुळे महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून यशस्वीपणे काम पाहिले आहे. त्यामुळे त्यांना जिल्ह्याची भौगोलिक आणि सामाजिक परिस्थितीची उत्तम जाण आहे. त्यांच्या या अनुभवाचा मोठा फायदा जिल्हा परिषदेच्या कारभाराला होणार आहे. आज सायंकाळी अजित शेख जिल्हा परिषदेत दाखल झाले आणि त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची सूत्र हाती घेतलीत. यावेळी जिल्हा परिषदेतील अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, विविध विभागाचे प्रमुख आणि इतर अधिकारी उपस्थित होते. उपस्थित अधिकाऱ्यांनी श्री शेख यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. पदभार स्वीकारल्यानंतर ग्रामीण भागातील विकास कामांना प्राधान्य देणार असल्याचे संकेत श्री शेख यांनी दिलेत. त्यांच्या नेतृत्वाखाली शासनाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी होऊन धुळे जिल्ह्याच्या ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. अमळनेर तालुक्यात चार घरं फोडून सोने व रोकड लंपास. अमळनेर तालुक्यातील चांदणी कुऱ्हे गावात अज्ञात चोरट्यांनी 30 रोजी रात्री चार घरं फोडून सुमारे 15 ते 20 ग्रॅम सोने व 1 लाख रुपये चोरीस नेल्याची घटना घडली. कुऱ्हे येथील सुरेश राजाराम पाटील यांची पत्नी आणि पुतणी घरात झोपलेली असताना घर लांबलचक असल्याने चोरट्यांनी मागच्या लोखंडी दाराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि घरातल्या कपाटातील साहित्य चोरून नेले. तर अर्जुन गणपत पाटील आणि रवींद्र भिका पाटील यांची बंद असलेल्या घराचे कुलूप तोडून त्यांच्याही घरातील सामान अस्ताव्यस्त फेकला आणि चोरी केली.
तसेच आणखी एक महिला तिच्या घरात झोपली असताना तिच्याही घरात प्रवेश करून चोरी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी त्यांना काहीच मिळाले नाही. चोरीची माहिती प्राप्त होताच पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, उदय बोरसे आणि फॉरेन्सिक पथक, श्वान पथक यांना घटनास्थळी पंचनाम्याला पाठवले. प्राथमिक स्वरूपात 15 ते 20 ग्रॅम सोने आणि 1 लाख रुपये चोरीला गेल्याची माहिती प्राप्त झाली आहे. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. दरम्यान फॉरेन्सिक प्रयोगशाळा पथकाने विविध ठिकाणाहून ठसे आणि काही माहिती गोळा केली. मीराबाई गर्ल्स हायस्कूल येथे लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन. शिंदखेडा येथे मीराबाई गर्ल्स हायस्कूल येथे लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले होते. लोकमान्यांचा जीवनप्रवास या विषयावर विद्यार्थिनींनी वक्तृत्व सादर केले. अनेक विद्यार्थिनींनी त्यांच्या जीवनप्रवासातील महत्त्वाचे प्रसंग उलगडलेत. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकमान्य टिळकांची प्रतिमा होती. व्यासपीठावर मुख्याध्यापक JP Patil, संचालक MY Pawar, पर्यवेक्षक VR Mahale, ज्येष्ठ शिक्षक KS Pardeshi, AB Patil, KK Chaudhari, ND Sonar, Shrimati HJ Kulkarni उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. उत्सव समिती प्रमुख AB Patil यांनी प्रास्ताविक सादर केले व वक्तृत्व स्पर्धेचे नियम सांगितलेत. 5वी ते 7वीच्या लहान गटात एकूण 42 विद्यार्थिनी सहभागी झाल्यात. त्यात प्रथम लावण्या विकास जाधव, द्वितीय हेमांगी मनोज देसले, तृतीय राधिका राजेंद्र गिरासे, उत्तेजनार्थ अंकिता भुला गुप्ता, वैष्णवी संदीप वाघ, भानुजा योगेश मराठे यांनी क्रमांक मिळवला. लहान गटाचे परीक्षण AD Sonar, Shrimati MG Patil, VT Chaudhari यांनी केले, तर वेळ अधिकारी म्हणून SN Patil यांनी काम पाहिले. 8वी ते 10वीच्या मोठ्या गटात एकूण 17 विद्यार्थिनी सहभागी झाल्यात. प्रथम लक्ष्मी सुभाष बडगुजर, द्वितीय समृद्धी विजय धनगर, तृतीय डॉली संजय माळी, उत्तेजनार्थ अर्चना प्रदीप ठाकरे यांनी क्रमांक मिळवला. मोठ्या गटाचे परीक्षण VR वाघ, सौ PP Rajput, Shrimati AH Jadhav यांनी केले, तर वेळ अधिकारी म्हणून PM Gujarati यांनी काम पाहिले. याप्रसंगी मुख्याध्यापक GP Patil यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थिनी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची क्षणचित्रे AU मराठे व TD Baviskar यांनी काढलीत. फलकलेखन DB Jagtap व AU मराठे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन AT Patil व CS Patil यांनी केले. आभार प्रदर्शन SJ Kulkarni, सौ सायली मराठे यांनी केले.
आपण पाहत आहात स्वराज्य न्यूज, सत्य हेच जे तुमच्यासमोर.